मोठं नुकसान आहे परिस्थिती आहे शेतकऱ्यांना तात्काळ काही मदत मिळेल का, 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 का पंचनामे काय प्रामुख्याने पश्चिम विदर्भामध्ये वाशिम यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अमरावती जिल्हा आणि बुलढाणा आणि अकोल्याचा काही भाग या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे चार लाख हेक्टरच्या वर पिकाचं नुकसान झालेलं आहे म्हणजे पंचनामे होतील परंतु काही ठिकाणी शेती खरबुड निघाले आहेत ज्या ठिकाणी जनावर काही वित्तहानी झाली आहेत तातडीने जिल्हाधिकाऱ्याच्या अकाउंटमध्ये जे आमचे आपत्ती व्यवस्थापनाचे निधी असतं जिल्हाधिकाऱ्याला मान्य मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला आहे की तातडीने पैसे विथड्रॉ करा आणि तातडीची मदत या सर्व घरमालकांना ज्यांचे घरं वाहून गेले ज्यांना एनडीआरएफ एफच्या टीमच्या माध्यमातून रेस्क्यू करायला लागलं त्या सर्वांना मदत मिळाली पाहिजे याकरता मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहे आजच्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा संपूर्ण रिपोर्ट सादर होणार आहे तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यावर पूर्ण चर्चा होईल परंतु जे आता स्टँडर्ड नॉर्म्स आहे त्याप्रमाणे मदत द्यायला सांगितली आहे अजून काही यापेक्षा जास्त काही ये करता येईल का याबद्दल मंत्रिमंडळात चर्चा होईल सामनामधून तुमच्या विभागावर आणि गृह विभागावर टीका करण्यात आली तहसीलदारांनी भावना व्यक्त केल्या तर त्यांना निलंबन केलं परंतु भ्रष्टाचार बोकाळलेला आहे गृह विभाग आणिच महसूल विभागा नाही त्यांनी समजून घेतलं पाहिजे सामनाच्या संपादकांनी कारवाई करायचा काही प्रश्न येत नाही पण कॉसे ज्युडिशियली सीटवर जिथे आपण न्याय दंडाधिकारी बसलेलो आहोत त्या सीटवर बसून सेंड ऑफ सादर सेंड ऑफ करणे तो केला पाहिजे त्याच्या भावना व्यक्त केल्या पाहिजे एखादा मोठा हॉलमध्ये केला पाहिजे त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम केला तरी अडचण नाही पण ज्या पद्धतीचा रिलीव झाल्यावर पुन्हा वापस येऊन त्याच सीटवर बसणे म्हणजे एखादा अधिकार रिलीव्ह झाला पुन्हा वापस आले त्याच सीटवर बसले तसा अधिकार त्या सीटवर रिलीव झाल्यामुळे गेलेला आहे पण कशी ज्युडिशियल सीटवर बसून न्यायदंडाधिकारच्या सीटवर बसून त्या ठिकाणी या पद्धतीचा शो करणे आणि सोशल मीडियावर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी करणे उलट त्यांनी केलेल्या चांगल्या कामाच्या चा, तहसीलदारांनी चांगलं काम केलं त्या चा कामाच्या चांगल्या क्लिप्स तयार करून सोशल मीडियावर टाकल्या असत्या तर अजून चांगलं झालं असतं परंतु न्यायदंडाधिकारच्या सीटवर बसून म्हणजे उद्या मी न्यायदंडारक्या सीटवर मी कधी कौशिक ज्युडिशियल माझ्याकडे अपील आहे तिथे बसून जर मी गाणे म्हणायला लागलो ऑर्केस्ट्रा करायला लागलो तर ते काही महाराष्ट्राच्या प्रशासकीय यंत्रणेला योग्य नाही आहे म्हणून कारवाई केलेली आहे आणि त्यांचं स्पष्टीकरण जे काही येईल त्यावर पुढचा विचार करू निवडणूक आयुक्तांवर महाभियोग खटला विरोधक आणण्याच्या तयारीत आहे नाही आता हे नवटंकी आहे त्यांना हे माहिती आहे की निवडणूक आयोगाने संपूर्ण विषयाचं विश्लेषण केलेलं आहे आणि खरं तर ही पद्धती नाही आहे